जिल्ह्याचे शिल्पकार आणि नंदुरबार विधानसभेचे आमदार आदरणीय डॉ विजयकुमार गावित साहेब यांचा पंधरा ऑगस्ट रोजी वाढदिवस असतो आणि त्यानिमित्तानं आम्ही विजय गौरव क्रीडा महोत्सव समितीमार्फत अकरा ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट या पाच दिवसांमध्ये विविध स्पर्धेंचं आयोजन नंदुरबार जिल्ह्यामध्ये केलेलं आहे यामध्ये निबंध स्पर्धेचं आयोजन आम्ही केलं आहे सर्व शाळेचे विद्यार्थी आणि कॉलेजचे विद्यार्थी आणि गट असे आ... दोन गटांसाठी आम्ही या ठिकाणी निबंध स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि विषय हे आदरणीय गावित साहेबांवरच आधारित विषयांवर या स्पर्धा या ठिकाणी निबंध लेखनाच्या आम्ही घेणार आहोत त्यासोबतच आपण व्हॉलीबॉल त्यानंतर रोप स्किपिंग मॅरेथॉन कॅरम आणि बुद्धिबळ या स्पर्धेंचं सुद्धा आयोजन आदरणीय गावित साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आयोजित केले आहे अकरा ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट या पाच दिवसांमध्ये या विविध स्पर्धेंचं आयोजन या ठिकाणी होणार आहे मध्ये दोन गट आहेत सतरा वर्ष आज आतील त्यांच्यासाठी पासिंग व्हॉलीबॉल शालेय जे आहे ते पासिंग व्हॉलीबॉल ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी आणि सिनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी असं दोन आपण याच्यामध्ये कॅटेगरीज केलेली आहेत नऊ डीआर हायस्कूलमध्ये आपण याचं आयोजन करत आहोत व्हॉलीबॉल हे जिल्हा क्रीडा संकुल त्या ठिकाणी